नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की कर्जमाफीची प्रक्रिया आता राज्य सरकारच्या माध्यमातून जोरात सुरू करण्यात आलेली आहे आणि आता नवीन कर्जमाफीचे पोर्टल आता विकसित करण्यात येणार आहे. आणि आणि आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून राज्यातल्या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयांची नव्याने कर्जमाफी केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या कर्जमाफीसाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कधीपासून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे आणि ही कर्जमाफी मिळवण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचं आहे या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कर्जमाफीची संपूर्ण प्रक्रिया आता राज्य सरकारच्या माध्यमातून जोरात सुरू करण्यात आलेली आहे आणि कर्जमाफीचे नवीन पोर्टल आता विकसित करण्यात येणार आहे आणि या योजनेचं नाव छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असणार आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातल्या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी केली जाणार आहे आणि जवळपास पाचशे कोटी रुपयांची ऑलरेडी तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी करण्यात आलेली आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये संपूर्ण याद्या तयार होऊन शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं या कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज पात्र होतं परंतु त्यांना कर्जमाफीचा लाभ भेटला नाही, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत होतं त्यांना लाभ भेटला नाही आणि ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालखंडातलं कर्ज होतं त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी भेटणार आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर ही कर्जमाफी कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे या जिल्ह्यांची नावे सुद्धा मी काढलेली आहेत. ज्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी अंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे पैसे, ज्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये काही शेतकरी पात्र आहेत पण त्यांना लाभ भेटला भेटणार भेटला नाही, मग त्यांना आता कर्जमाफीसाठी पात्र केलं जाणार आहे. याचबरोबर अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, याचबरोबर मराठवाड्यातला नांदेड जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, धाराशिव असेल, लातूर असेल किंवा परभणी जिल्हा असेल, याचबरोबर अमरावती असेल, नाशिक असेल, जळगाव असेल, हिंगोली असेल, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होण्याची शक्यता आहे. याचबरोबर अकोला जिल्हा असेल, वाशिम, वर्धा, सांगली, नंदुरबार, चंद्रपूर, याचबरोबर नागपूर असेल, याचबरोबर पुणे जिल्हा असेल, भंडारा जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर गडचिरोली असेल, पालघर असेल, याचबरोबर <coughs> धुळे असेल, सातारा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल किंवा जालना जिल्हा असेल, याचबरोबर ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर, याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी हे आता पात्र होणार आहेत. आणि जवळपास राज्यातल्या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आपण जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने ही कर्जमाफी योजना दोन हजार सतरा रोजी राबवली होती. त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणीस ला सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री उद्धव उद्धव ठाकरे साहेब झाले. त्यांच्याही माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि जवळपास या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत बरेच सारे शेतकरी पात्र होते. त्यांच्या यादीमध्ये नावं आली, त्यांनी आधार प्रमाणीकरण केली, परंतु त्यांचे कर्जाचे पैसे सरकारच्या माध्यमातून दिले नाही, त्यामुळे त्यांचे पैसे अद्यापही सरकारकडे बाकी आहेत. अशा सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यामुळे या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांचे साडेसहा हजार कोटी रुपये माफ होणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजने अंतर्गत दीड लाखांचं कर्ज माफ होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दोन लाखांचं कर्ज माफ होणार आहे. उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्यांना दोन हजार पंधराला कर्ज घेतलेलं असेल दीड लाख रुपये आणि दोन हजार सोळा ते रिन्यू पुनर्गठन केलं, कारण की दोन हजार पंधरा ते सोळा मध्ये पुनर्गठन बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी केली होती. त्यामुळे दोन हजार पंधराला ज्या शेतकऱ्यांना कर्ज घेतलं होतं दीड लाख रुपये आणि परत ते पहिलं कर्ज न भरता त्या शेतकऱ्यांना पुनर्गठन दुसरं घेतलं जवळपास दोन लाख रुपये, असे त्या शेतकऱ्याचे साडेतीन लाख रुपये झाले. तर साडेतीन लाखही माफ होऊ शकतात. आता ते पहिलं दीड लाख रुपये कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत माफ होणार आहे आणि दुसरं दोन लाख कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत होणार आहे. असे डबल मिळून दोन्ही योजनेअंतर्गत साडेतीन लाखांची कर्जमाफी होणार आहे. आता तुम्ही म्हणत की सर तुम्ही हे कोणा कशाच्या आधारावर सांगत आहेत, तर याचा आधार घेऊनच सांगत आहे, कारण की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं मागे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत दीड लाखाचं पहिलं कर्ज माफ झालं आणि पुनर्घटलेलं पुनर्गठन घेतलेलं कर्ज दोन लाखाचं महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत त्या शेतकऱ्याचं माफ झालं आहे. याचा पुरावा सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळे तसं जर कर्ज तुमचं डबल डबल असेल, माफ झाले नसेल, या दोन्ही योजनेअंतर्गत माफ होण्याची शक्यता आहे, कारण की ऑलरेडी तुमची नावं त्या यादीमध्ये आलेली आहेत, सगळं केले, फक्त अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये बाकी आहे. त्यामुळे सरकारने पाचशे कोटी रुपयाची तरतूद ऑलरेडी केलेली आहे. अद्यापही सहा हजार कोटींची तरतूद करणं बाकी आहे. सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी ही जानेवारी महिन्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यामध्ये संपूर्ण डाटा आल्यावर शेतकऱ्यांना ही जुनी कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जर आपण बघितला तर एक एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी कर्जमाफीच्या समितीचा अहवाल सरकारपुढे सादर होणार आहे आणि तो अहवाल सादर झाल्यावर तीस जून पर्यंत शेतकऱ्यांना ही नव्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. परंतु या जुन्या थकीत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी सरकारने दिलेली आहे. तर मित्रांनो, अजून देखील सुद्धा काही कर्जमाफी संदर्भामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. कमेंट्सच्या माध्यमातून आपण नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.